नमस्कार मंडळी, अजित पवारांनी वेगळा निर्णय का घेतला किंवा बंड का केले याबद्दलची सविस्तर माहिती आपण पाहूयात. अजित पवार गटच मूळ राष्ट्रवादी पक्ष असल्याचा निर्वाळा निवडणूक आयोगाने दिला. या संपूर्ण कालावधीत अजित पवारांनी वेगळं होण्याचा निर्णय का घेतला याबाबत सातत्याने चर्चा होत आहे. याच चर्चांना पूर्णविराम द्यावा याकरता अजित पवारांनी महाराष्ट्रातील जनतेसाठी खुलं पत्र लिहिलं आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते अजित पवार यांनी गेल्या वर्षी दोन जुलै रोजी शरद पवारांविरोधात बंड केले. राष्ट्रवादी पक्षात फूट पाडून विरोधी बाकावरून त्यांनी थेट सत्तेत प्रवेश केला. यामुळे राष्ट्रवादी पक्षाचे दोन भाग होऊन हे प्रकरण सर्वोच्च न्यायालय आणि निवडणूक आयोगापर्यंत पोहोचले. अखेर अजित पवार गटच मूळ राष्ट्रवादी पक्ष असल्याचा निर्वाळा निवडणूक आयोगाने दिला. या संपूर्ण कालावधीत अजित पवारांनी वेगळे होण्याचा निर्णय का घेतला याबाबत सातत्याने चर्चा होत आहे. या चर्चांना पूर्णविराम द्यावा याकरता अजित पवारांनी महाराष्ट्रातील जनतेसाठी खुलं पत्र लिहिलं आहे. या पत्रात त्यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने भारतीय जनता पक्ष, शिवसेना यांच्यासोबत जाताना वेगळा विचार केला, त्याबाबत अनेक माध्यमातून विविध प्रकारे आज ही चर्चा होत आहे. याबाबत माझी नेमकी भूमिका राज्यातील सन्माननीय नागरिकांपर्यंत पोहोचावी या उद्देशाने याबाबत केलेला हा पत्रप्रपंच असं अजित पवारांनी सुरुवातीलाच म्हटलं आहे. तर मंडळी, आता आपण अजित पवारांचं जसंच्या तसं पत्र पाहूयात. त्यांनी नेमकं पत्रातून काय लिहिलं आहे. सन एकोणीसशे एक्क्याण्णव पासून मी राजकीय जीवनात खऱ्या अर्थाने वाटचालीस सुरुवात केली. मला राजकारणात कोणी आणले, कोणी मला मंत्रिपद दिले, कोणी संधी दिली याबाबत अनेकदा चर्चा झाली. खरे तर मला राजकारणात संधी अपघातानेच मिळाली. त्या काळी राज्यस्तरावर नेतृत्वासाठी एका युवकाची आवश्यकता होती, त्यामुळे कुटुंबीय म्हणून मला ती संधी मिळाली. संधी मिळाल्यानंतर त्या संधीचे सोने करण्यासाठी मी रात्रीचा दिवस केला, कष्ट व परिश्रम केले. इतर सर्व जबाबदाऱ्याकडे दुर्लक्ष करून समाजकारणासाठी स्वतःला वाहून घेतले. तीन दशकाहून अधिक काळ हा प्रवास सुरू आहे. संधी मिळून चालणार नव्हते तर त्याचा लोकांची कामे होण्यासाठी कसा उपयोग करता येईल यावरच कायम माझा भर राहिला. पहाटे पाच पासून काम सुरू करण्याची सवय स्वतःला लावून घेतली, कारण हातात असलेल्या वेळेत समाज उपयोगी विधायक व विकासाची कामे वेगाने मार्गी लावावीत. ज्या मतदारांनी भरभरून प्रेम केलं, विश्वास व्यक्त केला, त्यांचे जीवनमान अधिक कसे उंचावेल यासाठी कायमच मी प्रयत्न केला.
पहिल्या दिवसापासून राजकारण समाजकारण करताना इतर कोणत्याही मुद्द्यापेक्षा विकासालाच सर्वाधिक प्राधान्य दिले. आजही आणि भविष्यातही विकास हाच कायम माझा व माझ्या सर्व सहकाऱ्यांचा एककलमी कार्यक्रम असेल. काही काळ सत्ताधारी तर काही काळ विरोधक म्हणून दिवस पाहिले. सत्तेत असताना असलेल्या कामाचा वेग आणि विरोधक असताना रखडलेली कामे दोन्हींचा अनुभव घेतला. जर लोकप्रतिनिधी म्हणून काम करायचे असेल तर त्याला सत्तेची जोड हवी, ही वस्तुस्थिती नाकारून चालत नाही. विचारधारा, ध्येयधोरणे यांच्याशी कोणतीही तडजोड न करता विकास कामे वेगाने मार्गी लावावेत याच उद्देशाने वेगळी भूमिका घेतली. यात कोणाचाही अवमान करणे, कोणाचीही भावना दुखवणे, कोणालाही दगा देणे किंवा पाठीत खंजीर खुपसणे असा कोणताही उद्देश अजिबात नव्हता व कधीच नसेल. कायमच वडीलधाऱ्यांविषयी आदराची भावना, समवयस्कांना सोबत घेऊन जाणे व युवकांना विविध ठिकाणी संधी देण्याचे काम माझ्याकडून झाले आहे. आजही मी फक्त भूमिका घेतली आहे. सत्ता असेल तर मतदारसंघासह राज्यातील सर्वच विकास कामे वेगाने मार्गी लागतील ही स्वच्छ भूमिका आहे. यात कोणाचाही कसलाही अनादर करण्याचा अजिबात हेतू नव्हता व नसेल. पत्राच्या पुढील भागात दादा म्हणतात, या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शाह यांच्या नेतृत्वाखाली जो विकास होतो आहे तो मला महत्त्वाचा वाटला. कणखर नेतृत्व व योग्य निर्णय प्रक्रिया हे त्यांचे गुण मला भावले. माझी आणि त्यांची कार्यप्रणाली मिळतीजुळती आहे. कामावर आमचे जास्त प्रेम आहे. त्याच समवेत माझ्या भविष्यातील विकासाच्या ज्या योजना आहेत त्या अधिक प्रभावीपणे प्रत्यक्षात उतरवणे शक्य होईल असे मला वाटल्याने मी त्यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे. या राज्याला विकासात अग्रेसर कसे करता येईल या उद्देशाने मी ही भूमिका स्वीकारली आहे. मी सत्तेत आल्यानंतर विकासास आलेली गती आपण अनुभवली आहे. वडीलधारी किंवा ज्येष्ठांचा अनादर करणे असा हेतू नसून भविष्यात वेगाने लोकांचे राहणीमान कसे उंचवता येईल, मूलभूत पायाभूत सुविधा अधिक सक्षम कशा करता येतील हाच विचार आहे. या पुढील काळातही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोणावरही वैयक्तिक स्वरूपाची टीका टिप्पणी टाळून विकासाची ब्ल्यूप्रिंट या राज्यातील जनतेसमोर घेऊन येईल ग्वाही मी या निमित्ताने राज्यातील जनतेला देऊ इच्छितो. विकासाच्या या वाटेवर सर्व सन्माननीय नागरिकांनी माझ्यासोबत यावं, वडीलधारी मंडळींनी आशीर्वाद द्यावा असं विनम्र आवाहन करतो. असं हे काय दादांनी लिहिलेलं पत्र आहे. शरद पवार गटात नव्याने जोश तर अजित पवारांचे खास आव्हान. मंडळी, निवडणूक आयोगाने अजित पवार गटाला राष्ट्रवादी पक्षाचा दर्जा दिल्याने शरद पवार गटातून संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान निवडणूक आयोगाने शरद पवार गटाला नवं नाव आणि पक्षचिन्ह दिलं आहे.
या पक्षचिन्हाचं किल्ले रायगडावर जोशात अनावरण करण्यात आलं. नवं चिन्ह मिळाल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटात उत्साह निर्माण झालेला आहे. असं असताना उपमुख्यमंत्री अजित पवारांनी राज्यातील जनतेसाठी पत्र लिहून त्यांची भूमिका स्पष्ट केली. हे करत असताना त्यांनी वडीलधाऱ्या माणसांनी सोबत राहावं असं म्हणत त्यांनी अप्रत्यक्षपणे शरद पवारांनाच आव्हान केल्याचं म्हटलं जातंय. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं या पत्राबद्दल?